आज घटस्थापनेचा पवित्र दिवस आहे. हाच तो क्षण ज्या क्षणी संपूर्ण ब्रह्मांडात दिव्य ऊर्जा जागृत होते. घराघरात घटस्थापना केली जाते. पण मित्रांनो, हा केवळ एक विधी नाही, हा केवळ एक संस्कार नाही, हा तर आपल्याला देवी मातेशी जोडून घेण्याचा, तिच्या कृपाशक्तीला आपल्या जीवनात बोलावून आणण्याचा दिवस आहे. काही लोक म्हणतात की उपवास केला तरच देवी प्रसन्न होईल, पण मी तुम्हाला सांगतो, उपवास असो वा नसो, जर मनात भक्तिभाव असेल, जर अंतःकरण शुद्ध असेल, तर देवी स्वतः तुमच्यावर प्रसन्न होते. आजचा दिवस म्हणजे नवसंजीवनी, नवशक्ती, नवा संकल्प. ज्या घरात घट ठेवला जातो त्या घरात माता दुर्गेचे चरण स्वतः येतात. तिच्या कृपाशक्तीने ते घर पवित्र होते. जर तुम्ही उपवास करू शकत असाल तर उत्तमच, पण जर ते शक्य नसेल तरीही निराश होऊ नका, कारण माता आपल्या भावनेवर प्रसन्न होते. म्हणून मित्रांनो, देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कॉमेंटमध्ये जय मा दुर्गा टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण देवी त्या भक्तांवरती सदैव कृपादृष्टी ठेवते जे फक्त देवीचा प्रसार करतात. देवीचा प्रसार करणे म्हणजे अति पुण्याचे काम आणि हा व्हिडिओ शेअर करणे एवढा सोपा आणि मार्ग दुसरा कोणताही नाही. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, पोटाच्या उपवासावर नव्हे तर मनाचा उपवासावर, वाईट विचारांचा त्याग करून चांगल्या संकल्पांचा स्वीकार करून. म्हणूनच आजची ही कथा, हा महिमा ऐकला तरी तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुम्ही या कथा ऐकत असाल, तुम्ही देवीच्या नावाचा जप करत असाल तर समजा तुमचा घटस्थापनेचा उपवास सफल झालाच. आता पुढे जे ऐकाल ते तुम्हाला रडवेलही, भावूकही करेल, पण त्याचबरोबर तुमच्या जीवनात प्रकाश आणि प्रेरणा देऊन जाईल. कारण आज आपण जाणून घेणार आहोत घटस्थापनेचा गूढ अर्थ, देवीच्या आगमनामागील रहस्य आणि तिच्या कृपेचा अनुभव घेतलेल्या भक्तांच्या कथा. ब्रह्मांडाच्या आदिशक्तीला जेव्हा देवदेवता विसरले तेव्हा महिषासुराचा आतंक पसरला. देवांजवळ बळ नव्हते, शक्ती नव्हती, तेव्हा सर्वांनी आपली ऊर्जा एकवटली आणि प्रकट झाली देवी आदिशक्ती. तिच्या हातात त्रिशूल, डोळ्यांत तेज, अंगावर वाघाचे वाहन आणि ओठांवर करुणा व क्रोध. हीच माता आज घटस्थापनेत आपल्या जीवनात येते. आपण तिच्या स्वागतासाठी घट ठेवतो. हा घट म्हणजे केवळ एक कुंभ नाही, हा कुंभ म्हणजे पृथ्वी, त्यावर ठेवलेली नारळ म्हणजे ब्रह्मांड, त्यावर बांधलेले कलश म्हणजे जीवनातील नऊ ग्रह आणि त्यात उगवणारे धान्य म्हणजे नवीन ऊर्जा. प्रत्येक वर्षी घटस्थापनेच्या वेळी आपण देवीला बोलावतो म्हणजे आपल्या घरात, आपल्या मनात, आपल्या जीवनात नवा संकल्प जन्म घेतो. या navratri त उपवास केला नाही तरीही जर आपण एक वाईट सवय सोडली, एक चांगला विचार स्वीकारला, एक प्रामाणिक कार्य केलं, तर समजा तुमचा उपवास यशस्वी झाला. उपवास म्हणजे फक्त पोटाचा नव्हे तर राग, मत्सर, लोभ, वासना, दुष्टता यांचा त्याग करणं. देवीची कृपा हाच खरी संपत्ती. तिच्या कृपेनेच श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंनी अनेक भक्तांना जीवनात नवी दिशा दिली. एक विधवा स्त्री जिच्याकडे काहीच नव्हतं, पण घटस्थापनेच्या दिवशी तिने आपल्या रिकाम्या घरात एक छोटा घट ठेवला. डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण मनात भक्तिभाव होता. देवी प्रसन्न झाली. तिच्या जीवनात श्रीपाद प्रभू आले आणि तिचं आयुष्य बदललं.
आणखी एक कथा एका शेतकऱ्याची. तो दिवाळखोरीत गेला होता. उपवास करण्याची ताकद नव्हती, पण घटस्थापनेच्या दिवशी त्याने मातेसमोर प्रामाणिक प्रार्थना केली. फक्त एकच वाक्य, आई, माझ्या घरी काही नाही, पण माझ्या मनात तुझ्यासाठी जागा आहे. आणि त्या वर्षी पिके भरभरून आली. भक्तिभाव म्हणजेच खरा घट. महिषासूर मर्दिनीसारखी आई आजही आपल्याला जीवनातील राक्षसांवर विजय मिळवायला शिकवते. आपली भीती, आपल्या समस्या, आपले कर्ज, आपले दुःख हेच आपल्या जीवनातील महिषासूर आहेत. आणि घटस्थापनेच्या दिवशी आपण आईला बोलावतो तेव्हा ती आपल्याला त्या अडचणींवर विजय देण्यासाठीच येते. श्रीपाद प्रभूंच्या कृपेने आणि आदिशक्तीच्या आशीर्वादाने भक्तांचे जीवन बदलले. त्यांना शक्ती मिळाली, नवा मार्ग सापडला. म्हणूनच म्हणतात की घटस्थापना हा फक्त उत्सव नाही, तर आत्मशुद्धीचा क्षण आहे. घराघरात घट ठेवताना लक्षात ठेवा की हा केवळ एक कलश नाही, तर माता दुर्गेचे साक्षात रूप आहे. तिच्या कृपेने घरात सुख, शांती, समाधान आणि शक्ती येते. आणि जेव्हा तुम्ही ही कथा ऐकता तेव्हा तुमच्या जीवनातही तोच प्रकाश उतरत असतो. म्हणूनच आजचा हा दिवस तुमच्यासाठी विशेष आहे. तुम्ही उपवास केला असो वा नसो, पण जर तुम्ही ही कथा ऐकली, हा महिमा अंगीकारला, तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. माता तुमच्या प्रत्येक संकटाला हरवेल आणि तुम्हाला नव्या शक्तीने उभं करेल. मित्रांनो, navratri चा पहिला दिवस म्हणजे आई शैलपुत्रीचा दिवस. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. हिमालय पर्वतराजाची कन्या म्हणून आई प्रकट झाली, म्हणून तिला शैलपुत्री म्हणतात. कथा अशी आहे की पूर्वजन्मी शैलपुत्री ह्या सती होत्या. त्यांनी भगवान शिवाला पती म्हणून स्वीकारलं, पण एकदा दक्ष प्रजापतीच्या यज्ञात सतीने आपल्या पित्याचा अपमान सहन न करता प्राणत्याग केला. त्यानंतर ती पुन्हा हिमालयाच्या घरात कन्या म्हणून जन्मली आणि शैलपुत्री म्हणून ओळखली गेली. आई शैलपुत्रीच्या एका हातात त्रिशूल आहे, दुसऱ्या हातात कमळ आहे आणि ती बैलावर आरूढ आहे. तिच्या डोळ्यांत करुणा आहे, पण संकटावर विजय मिळवण्याची ताकद आहे. तिच्या पूजेने भक्ताला स्थैर्य, धैर्य आणि नवा आरंभ मिळतो. घटस्थापना याच दिवशी केली जाते, कारण घट म्हणजे पृथ्वी आणि देवी शैलपुत्री हीच पृथ्वी मातेचं स्वरूप आहे. म्हणून navratri च्या सुरुवातीला घटस्थापना करून आपण पृथ्वी मातेचं, स्थैर्याचं आणि नव्या जीवनाचं स्वागत करतो. आई शैलपुत्रीचा जप केल्याने घरातील वाईट ऊर्जा नाहीशी होते, मन स्थिर होतं आणि जीवनात नवा अध्याय सुरू होतो. म्हणूनच पहिला दिवस सर्वाधिक महत्त्वाचा आहे. जसा बीज अंकुरतो तसा या दिवसाचा संकल्प संपूर्ण navratri ला दिशा देतो. भक्तांनी या दिवशी आईला नमस्कार करून असं म्हणावं, आई, माझ्या आयुष्यात नवा आरंभ कर, माझ्या घरात शांती दे, सुख दे, समाधान दे. कारण जिथे शैलपुत्रीची पूजा केली जाते तिथे संकट जवळ येऊ शकत नाहीत. हा दिवस खरा आहे नव्या जीवनाचा, नव्या शक्तीचा आणि भक्तिभावाचा आरंभ. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे घटस्थापनेचा. पण तुम्ही कधी विचार केलाय का,
का ठेवतो आपण हा घट? का बोलावतो आपण आई दुर्गेला या navratri त? यामागे एक अद्भुत कथा आहे. पूर्वीच्या काळी असुरांचा राजा महिषासुराने संपूर्ण पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ तिन्ही लोकांवर भीषण अत्याचार केले. त्याच्या तपश्चर्येमुळे ब्रह्मदेवाकडून त्याला वर मिळाला होता की त्याचा वध कोणत्याही पुरुष देवदानवाने होऊ शकणार नाही. महिषासूर गर्विष्ठ झाला, देवांना हरवून स्वर्ग ताब्यात घेतला आणि सर्व लोकांचे जीवन नरक बनवले. देव, ऋषी, साधू, संत सर्वजण असहाय्य झाले. तेव्हा सर्व देवता ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी एकत्रितपणे आपली दिव्य ऊर्जा प्रकट केली. प्रत्येक देवतेचा तेजातून एक अद्भुत दिव्य स्त्री निर्माण झाली. तीच होती आदिशक्ती दुर्गा माता. तिच्या मुखातून अग्नी निघत होता, डोळ्यांतून तेज प्रकट होत होते, अंगावर सोनेरी कांती आणि हातात विविध शस्त्रे. विष्णूने दिला चक्र, शिवाने त्रिशूळ, इंद्राने वज्र, वरुणाने शंख, वायूने धनुष्य, अग्नीने शक्ती अशा सर्व शस्त्रांनी सज्ज ती देवी निघाली महिषासुराचा संहार करण्यासाठी. नऊ दिवस आणि नऊ रात्री भीषण युद्ध झाले. देवीने तिच्या विविध रूपांनी असुरांचा नाश केला. शेवटी दशम्या दिवशी तिने महिषासुराचा वध करून धर्माची पुनर्स्थापना केली. हाच तो विजयादशमीचा दिवस आणि त्याआधीचे नऊ दिवस म्हणजे नवरात्र. म्हणूनच या navratri च्या सुरुवातीला आपण देवीला आपल्या घरी बोलावतो. घटस्थापना म्हणजे त्या आदिशक्तीचा, त्या ऊर्जेचा, त्या मातृशक्तीचा आपल्या जीवनात स्वागत करणे. हा घट म्हणजे काय? हा कुंभ म्हणजे पृथ्वी, त्यावर ठेवलेला नारळ म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड, कुंभावर ठेवलेली आंब्याची पाने म्हणजे निसर्गाचे संतुलन आणि घटाभोवती पेरलेली ज्वारी, गहू, तांदुळाचे दाणे म्हणजे नवसंजीवनी, नवी ऊर्जा. जसा हा अंकुर हळूहळू उगवतो तसा आपल्या जीवनात आईची कृपा अंकुरते. म्हणूनच घटस्थापना हा फक्त एक विधी नाही, हा आदिशक्तीचा आगमनाचा साक्षात्कार आहे. घराघरात घट ठेवला जातो कारण त्या कुंभात देवी स्वतः वास करते. या घटासमोर बसून केलेला जप, प्रार्थना, व्रत, उपवास हे सर्व मातेला प्रसन्न करतात. म्हणून उपवास असो वा नसो, जर तुमचा मन शुद्ध असेल, भाव भक्तिपूर्ण असेल तर देवी स्वतः तुमच्यावर प्रसन्न.
मित्रांनो, आज आपण घटस्थापनेचा गूढ अर्थ, आदिशक्ती दुर्गेचं आगमन आणि navratri च्या पहिल्या दिवसाचं विशेष महत्त्व जाणून घेतलं. लक्षात ठेवा, घटस्थापना हा फक्त एक विधी नाही, हा आईला आपल्या घरात, आपल्या अंतःकरणात बोलावण्याचा क्षण आहे. हा घट म्हणजे देवीचा साक्षात वास, तिची कृपा, तिचं आशीर्वादरूप अस्तित्व. शैलपुत्रीच्या पूजेने जीवनात स्थैर्य येतं, धैर्य येतं आणि नव्या जीवनाचा आरंभ होतो. म्हणून या navratri त उपवास असो वा नसो, पण मन शुद्ध ठेवा, आईचं नामस्मरण करा आणि तिच्यावर अखंड विश्वास ठेवा.
आई दुर्गा आपल्या भक्तांवर नेहमी प्रसन्न असते आणि तिच्या कृपेने प्रत्येक संकट दूर होतात, प्रत्येक काळोखात प्रकाश निर्माण होतो. म्हणून आज एक संकल्प करा, या navratri त फक्त शरीराचा नव्हे तर मनाचाही उपवास करूया, वाईट विचारांचा त्याग करूया आणि भक्तिभावाने आईचं स्मरण करूया. आईचं एक वचन आहे, माझा भक्त मला एक पाऊल आठवतो तर मी त्याला शंभर पावलं धावत येते. ही नवरात्र तुमच्यासाठी आनंद, सुख आणि समृद्धी घेऊन येवो. आई दुर्गा तुमच्या घराघरात वास करो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल, तुम्हाला भक्तिभाव वाटला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण हे फक्त एक व्हिडिओ नाही तर आईच्या महिम्याचा प्रसार आहे. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया navratri च्या दुसऱ्या दिवसाच्या विशेष कथेसह. जय माता दी.